2025 वर्षात आणखी भारताचे t20 सामने कोणासोबत आहेत? भारताच्या कोणासोबत मालिका होणार आहेत 2025मध्ये? मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना सुरू आहे. ह्या 2025च्या वर्षात भारताची मालिका कोणासोबत होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जानेवारीमध्ये भारत विरुद्ध इंग्लंड ही t20 मालिका संपली. यामध्ये 5 t20 सामन्याची ही मालिका होती. यामध्ये भारतीय टीमने 4-1 असा इंग्लंडचा पराभव केला. भारताने सलग t20 सामन्या मालिकेमध्ये 17 मालिकेमध्ये विजय मिळवला आहे. तर भारताच्या पुढील मालिका कोणासोबत होणार आहेत हे आपण पाहूया. तर मित्रांनो, आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे यामध्ये IPL होणार आहे. यामुळे t20 मालिका होणार नाहीत. आता चॅम्पियन ट्रॉफी नंतर IPL होणार आहे. तर डायरेक्ट आता ऑगस्टमध्ये t20 मालिका असणार आहे. तर ऑगस्टमध्ये बांगलादेश विरुद्ध, बांगलादेशमध्ये 3 t20 सामन्याची मालिका होणार आहे. नंतर सप्टेंबरमध्ये आशिया कप होणार आहे. यावर्षी आशिया कप देखील t20 फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार आहे. तर आशिया कप सप्टेंबरमध्ये होणार आहे. आशिया कप भारतामध्येच खेळवला जाणार आहे. नंतर ऑक्टोबरमध्ये भारत ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती जाणार आहे. तिथे 5 t20 सामन्याची मालिका होणार आहे. तर ऑक्टोबरमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियात ही 5 t20 सामन्याची मालिका होणार आहे. नंतर डिसेंबरमध्ये साऊथ आफ्रिका भारतात येणार आहे. तर या सिरीजमध्ये देखील ही 5 t20 सामन्याची मालिका असणार आहे. डिसेंबरमध्ये भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका ही 5 t20 सामन्याची मालिका होणार आहे. तर ही मालिका भारतातच होणार आहे. साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. चार संघासोबत मालिका होणार आहेत. आता 2-4 महिने IPL, champion trophy यामध्ये जाणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम आणखीन विक्रम नोंदवतील का? आणखीन इतिहास घडवतील का? त्यांनी 17 t20 मालिकेमध्ये सलग विजय मिळवला आहे. आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.